माझा काय गुन्हा होता? मला तर नुकती तापच आली होती आणि मी, माझी आई एसटीमध्ये दवाखान्यामध्ये जाऊ लागलो. आम्हाला कुणी घेतलं नाही. नॉर्मल ताप. काका, मी मेले, माझे सगळे अवयव काढले आणि मी मेले. माझा देह सुद्धा माझ्या आईला नाही भेटला ना माझ्या बाबाला भेटला. माझा काय गुन्हा होता?
नमस्कार मित्रांनो, आज जी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे ना, ही गोष्ट ऐकल्याच्या नंतर तुम्ही स्वतः सुद्धा कन्फ्युजन होसाल की ही गोष्ट नेमकी देवाची आहे की भूताची आहे. आता गोष्ट अशी आहे की या गोष्टीमध्ये ज्या माणसाला अनुभव आलेला आहे त्या माणसाला इजा काहीही झालेली नाही, त्यामुळे आपल्याला असं वाटेल की ही गोष्ट देवाची आहे. पण जे त्या माणसाने बघितलेलं आहे सुरुवातीपासून लास्टपर्यंत मधातला गॅप, ते गॅप ऐकल्याच्या नंतर आपल्याला असं वाटेल की नाही, ही गोष्ट देवाची नाहीये, ही गोष्ट आहे भूताचीच. तर आपल्याला आजची जी स्टोरी शेअर केलेली आहे ही स्टोरी आहे मनोज सोळंके यांची आणि त्यांचं असं म्हणणं आहे की ही स्टोरी माझ्यासोबत सत्य आहे. आता त्यांची स्टोरी अशी आहे, जेव्हा कोरोना येतो त्यावेळेस ते पुण्याला असतात आणि ते राहणारे मूळ जालनाचे होते. आता इथून पुण्यामध्ये काम करण्यासाठी गेलेले असतात. त्यांचं काय लग्न वगैरे झालं नव्हतं, ते सिंगलच होते. तर तिथं गेल्याच्या नंतर कोरोना येतो. कोरोना आल्याच्या नंतर सगळं काही बंद होतं, वाहने, बसेस, एसट्या पूर्ण बंद होतं. लोकांचं घराच्या बाहेर निघणं सुद्धा त्याच्यामध्ये मुश्किल होतं. तुम्हाला माहीतच आहे. आता मराठी भाषेमध्ये व्हिडिओ बघताय म्हटल्याच्या नंतर तुम्ही महाराष्ट्रामधलेच असाल आणि असल्याच्या नंतर तुम्हाला माहीतच असेल की कोरोनामध्ये काय परिस्थिती झाली होती. ते जे काही लोक पुण्यामध्ये, मुंबईमध्ये अशा मोठ्या मोठ्या सिटीमध्ये काम करण्यासाठी गेले होते ते कोरोनामुळे तिकडेच अडकून राहिले. त्यांना इकडे येण्यासाठी कोणते वाहनही भेटत नव्हते आणि कोणती मदतही होत नव्हती. सगळं काही बंद होतं. जे काही चालू होतं ते फक्त ऑनलाईनच. आणि ज्यांच्या जवळ पैसा होता ते त्यांना खाता येत नव्हता आणि ज्यांच्या ऑनलाईनला पैसा होता त्यांना ते खर्चता येत नव्हता. अशा प्रकारे इथं परिस्थिती झाली होती. आणि फक्त चालू होतं ते म्हणजे आमचा शेतकरी राजा, आम्ही, बाकी सगळं बंद होतं. ठीक आहे, मुद्द्याहून न भटकता आपण आपल्या मुद्द्यावर येऊयात. मनोज सोळंके हे करोनामध्ये पुण्यामध्ये अडकलेले होते. त्यांच्याजवळ फक्त त्यावेळेस 10,000 रुपये होते आणि 10,000 रुपयामध्ये ते दिवस त्यांना काटायचे होते. तर त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा मी एकदा डबा आणलेला 2 टाइम खायचो, पोट नाही जगलं तरी पण तेवढ्यापुरतं खायचो आणि बाकीचा उरवायचो आणि ते संध्याकाळचा खायचो. असं करून करून मी काही दिवस काढलेत आणि काही काही तर दिवस असे काढले की फक्त पाण्यावर, कारण की माझ्याजवळचे पैसे संपलेले होते. आणि नंतर अचानक कोरोना संपतो आणि मोजके मोजके वाहने सुरू होतात, जसं की प्रायव्हेट गाड्या, सरकारी एसट्यामधले 1-2 एसट्या, दिवसातून 1 किंवा 2च एसट्या येणं जाणं करायच्या. आणि त्याच्यामध्ये सुद्धा असे लिमिट होते की जेवढ्या बसेसमध्ये सीट आहेत 50-60 तेवढेच माणसं बसमध्ये अवेलेबल असायचे, बाकीचे माणसं नाही अवेलेबल. जसं की रेग्युलर प्रमाणे उभे राहून जातात, दाटणी वाटणीमध्ये जातात असं नाही. खूप स्ट्रीट होतं त्यावेळेस. आणि त्यावेळेस यांना आनंद झाला की हां, आता करोना संपला, आता आपण आपल्या गावाकडे जाऊ शकतो. ते पुण्यावरून निघले तर तिथली बस पुण्यामधून जी जालन्याकडे यायची तिथली डायरेक्ट बस नव्हती. पहिले पुण्यामधून औरंगाबादमध्ये यायची, औरंगाबादमधून जालन्यामध्ये बस यायची, अशी त्यांची ती बस होती. आता बसेसचा टायमिंग असा होता की दुपारी 3 वाजता पुण्यामधून औरंगाबादला बस येण्याचा आणि तिथून आल्याच्या नंतर संध्याकाळी 7 वाजता औरंगाबादमधली बस जालन्यामध्ये येण्याचा, असा हा टाइम होता. तर मनोज तिथून निघाला आणि निघल्याच्या नंतर त्या 3च्या बसमध्ये बसला. बसल्यावर तो औरंगाबादमध्ये आला. औरंगाबादमध्ये काय फारसं उशीर लागत नाही येण्यासाठी, तो 5:30 किंवा 6च्या दरम्यान आला असेल. मग जालन्याकडे जाणाऱ्या बसची वाट बघू लागला. औरंगाबादचं ते सिडको बस स्टँड तुमच्या ओळखीचं असेलच, ते पूर्णपणे शांत होतं. तिथं कुणीही नव्हतं, कुणीही नव्हतं तिथं. तिथं जो अनाऊन्समेंट करतो तो सुद्धा नव्हता. फक्त टायमिंगची ते पट्ट्या वगैरे असतात ना, त्या ठेवल्या होत्या की बाबा या या टायमाला बस येईल, इथून तुम्ही बसून जा. आणि बसेसमध्ये एक कंडक्टर आणि एक ड्रायव्हर असे ते चालवण्यासाठी गरजेचे असतात म्हणून ते होते. मग 7:15 एक बस त्या डेपोमध्ये येते, सिडको डेपोमध्ये आल्याच्या नंतर याच्या समोर येऊन उभी राहते. त्या बसमधून कोणीही खाली उतरत नाही, ना ड्रायव्हर नाही कंडक्टर. थोडा विचित्र वाटलं याला की एवढी मोठी बस आली आणि खाली कसं कोणी उतरत नाही. हा बस जवळ जातो तर ॲटोमॅटिकली दरवाजा ओपन होतो आणि जो कंडक्टर खिडकीमध्ये बसलेला असतो तो फक्त याच्याकडे असा बघत राहिलेला असतो. म्हणजे ना कोणते हावभाव, कुठं जायचंय ते विचारायचं नाही, बसा ते पण नाही, फक्त दरवाजा उघडला आणि यांच्याकडे बघू लागला. कंडक्टरच्या पाठीमागे जे सीटवर माणसं होते ते सुद्धा याच्याकडे एकसारखेच बघू लागले. याला वाटलं की कदाचित कोरोना नेमका संपलाय आणि नेमकंच थोडं थोडं सगळं चालू होत आहे, त्यामुळं बोलण्यासाठी लोक भीतायत तर काय की सगळ्यांच्या तोंडावर मास्क, तसं तर याच्या पण तोंडावर मास्कच होतं. हा बसमध्ये चढतो आणि गेट ॲटोमॅटिक लागतं. ऑटोमॅटिक म्हणजे अशा प्रकारे लागतं की कंडक्टर लावत नाही, ॲटोमॅटिक गेट लागतं. याला वाटलं की कदाचित दोरीने होडला असेल. मग हा कंडक्टरच्या साईडला जी सीट असते त्या सीटवर जाऊन बसतो पलीकडच्या बाजूला. ती सीट रिकामीच होती, बाकी सगळे मागं बसलेले होते. कमालची गोष्ट आहे ना, एका बसमध्ये समोरची सीट सोडून सगळे मागं जाऊन बसलेले होते. असं तर नॉर्मली शक्य होत नाही. लोक समोरच्या सीटसाठी भांडणं करतात.
पण या बसमध्ये मनोज एकला समोरच्या सीटवर होता आणि बाकी सगळे मागं होते. तिथून बस निघते. बस निघल्याच्या नंतर नाही त्या सिडको बस स्टँडवर अनाउन्समेंट होते, नाही बसची घंटी वाजते, बस ॲटोमॅटिकली निघते. आता जो ड्रायव्हर आहे, आता नॉर्मली ड्रायव्हर जसे बस चालवतो, रिव्हर्स घेतो, त्यावेळेस ड्रायव्हर खिडकीमधून बाहेर बघतो, कोणी आहे मागे कोणी नाही. पण हा ड्रायव्हर अजिबात मागे बघत नव्हता. गर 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 बस फिरवली, मागे रिव्हर्स घेतली आणि रस्त्यावर निघली. रस्त्यावर निघल्याच्या नंतर धूधा ज्या सिडको बसस्टँडमधून सुरुवातीला निघली तिथूनच त्या बसने इतकी जोरात स्पीड पकडली की नॉर्मल बस तेवढी स्पीड पकडतच नाहीये. इतक्या जोरामध्ये ती स्पीड त्या औरंगाबादमधून जोरात बाहेर पडली. हा थोडा भिवू लागला, पण याला असंही वाटलं की रस्ते पूर्ण सामसूम आहेत, त्यामुळे ड्रायव्हर गाडी पळवत असेल. आता संध्याकाळचे 7:15 सिडकोमधून बाहेर निघले होते, तर औरंगाबादच्या बाहेर निघायला 7:30 7:45 वाजले होते. घनघोर अंधार पडला होता, बाहेर काहीही दिसत नव्हतं. बाहेरचा थंडगार वारं खिडकीमधून आत येत होतं आणि याच्या चेहऱ्यावर लागत होतं. असं त्याचा रन चालू होता. तेवढ्या त्याच्या कानावर एक आवाज येतो हसण्याचा. याला थोडं बरं वाटतं की हां आहेत आपल्या बसमध्ये माणसं आहेत. पहिले तर याला पूर्ण हुरहुर वाटू लागलं, पण मागं एका लेकराचा हसण्याचा आवाज येत होता. हा मागे कलून बघत नाही. यांना तसल्ली होते की आपल्या बसमध्ये नॉर्मल आहे, कारण की जे सुरुवातीला अनॉर्मल दिसू लागलं, आता यांना असं वाटलं की आता आपल्या बसमध्ये नॉर्मल आहे. एक लेकरू हसू लागलं आणि हसता हसता खेळत खेळत ते लेकरू या मनोजच्या जवळ आलं आणि यांच्याकडे बघून हसू लागलं. हसता हसता मनोज पण त्यांच्याकडं, त्या लेकराकडे बघून थोडासा त्याला खेळवल्यासारखा करू लागला. आता मनोजला खूप चांगलं वाटू लागलं की एक लेकरू आलंय, हसतंय, त्याला खेळवल्यासारखं करू लागला. लेकरू पण गदगद हसू लागलं आणि मनोजने आपली मान वर केली आणि या लोकांकडे बघितलं. त्याच प्रकारे लोक मनोजकडे बघू लागले, ज्या प्रकारे मनोज बसमध्ये चढताना बघू लागले त्या प्रकारे. मनोज थोडा घाबरला. त्याला वाटलं की सगळे लोक आपल्याकडे बघतायत तर आपण या मुलीसोबत तो खेळतोय, हे बरोबर नाही, या मुलीसोबत खेळणं बरोबर नाही आहे, कारण की लोकांना असं वाटत असेल की याला जर काय असेल तर मुलींना होईल, त्यामुळे लोक याच्याकडे रागाने पाहिलेत. त्यामुळे मनोज खेळणं थांबवतो. थांबवल्याच्या नंतर ती मुलगी म्हणते,
काका काका.
मनोज त्या मुलीकडे बघतो, मास्क लावलेला असतं, थोडी स्माईल करतो आणि असा आईकडे जा म्हणतो. आईकडे जा म्हणल्याच्या नंतर त्या मुलीचा जो कोमल आवाज असतो ना, तो आवाज बदलतो आणि तिचे जे डोळे असतात ना आपल्या काळा बुबुळासारखे, ते पूर्णपणे लाल व्हायला लागतात. आणि ती मुलगी जोरात म्हणते,
हे काका, तुला समजत नाही का? काका काका म्हणते ते.
इतकं ती मुलगी बोलताच मनोज जोरात चिरकला आणि त्या शीटच्या कोपऱ्यातच दडून राहिला.
दलडा तसा सगळेजण हसायला लागले. गत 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 पूर्ण पूर्ण बसेसमधले माणसं हसायला लागले आणि त्या मनोजकडे हात दाखवायला लागले. मग तो मनोज भिलेला पाहिल्याच्या नंतर ती मुलगी सुद्धा गदगद हसू लागली आणि पळत मागं गेली. मग सगळे लोक या मनोजकडे बघून हसू लागले. सुरुवातीला तर कंडक्टर गायब झाला, त्याच्यानंतर त्याच्या सीटच्या पाठीमागं गायब झालेली माणसं एका सुईनं गायब होऊ लागले. पहिले एक, दुसरा, तिसरा. आता मनोजला कळत नव्हतं की नेमकं व्हायलंय काय. मनोज आपले पूर्ण डोळे चोळू लागला आणि बघू लागला. जसं जसं डोळे चोळत बघत होता तसं तसं बसेसमधले माणसं पूर्णपणे गायब होऊ लागले आणि पूर्ण बस रिकामी झाली. आता बसमध्ये राहिलं होतं फक्त तो ड्रायव्हर आणि ती मुलगी. ती मुलगी लगेच शेवटला जाऊन ती आडवी शीट असते ना त्याच्यासमोर उभी राहिली, अशी खाली हात मोकळे सोडून. तिने आपलं मास्क उतरवलं. तिचं तोंड पूर्ण फाटलेलं होतं. मनोज तिला बघताच थोडा घाबरला आणि मनोजच्या डोळ्यामधून पाणी यायला बाहेर लागलं. मनोज रडू लागला. त्या मुलीच्या फाटलेल्या तोंडामधून रक्त वाहत होतं. असं नाही की नदीसारखं थेंब थेंब खाली पडत होतं. ते एसटीच्या तळावर जाऊन टिपकत होतं. ते मनोजला दिसत होतं. आणि बघता बघता त्या मुलीची जी मान आहे त्याच्यामधून रक्त बाहेर येत होतं. आणि मनोज नुसता ओरडत होता, रडत होता, पडत होता. मनोजला असं वाटत होतं की एसटीमधून आत्ता उडी खावं, पण बाहेर बघितलं खिडकीमधून तर एसटी इतक्या स्पीडमध्ये होती, जे आजूबाजूचे झाडं होते, जे हॉटेल्स होत्या, जे लाईटं होते ते सुद्धा व्यवस्थित दिसत नव्हते. इतक्या स्पीडमध्ये मनोजची एसटी होती, ज्या एसटीमध्ये तो बसला होता त्या एसटीमध्ये. आणि बघता बघता त्या मुलीची मान सुद्धा गळून खाली पडते. आणि ती मान खाली पडल्याच्या नंतर ती मुंडी जी आहे तुटलेली, ती मनोजला म्हणते,
माझा काय गुन्हा होता? मला तर नुकती तापच आली होती आणि मी, माझी आई एसटीमध्ये दवाखान्यामध्ये जाऊ लागलो. आम्हाला कुणी घेतलं नाही. नॉर्मल ताप. काका, मी मेले, माझे सगळे अवयव काढले आणि मी मेले. माझा देह सुद्धा माझ्या आईला नाही भेटला ना माझ्या बाबाला भेटला. माझा काय गुन्हा होता?
तिचं जे मुंडकं पडलेलं होतं ना ते मुंडकं मनोजकडे बघून असं बोलू लागलं. आणि बघता बघता जोरात मनोज ओरडला. ओरडल्याच्या नंतर मनोजला असा अनुभव झाला की बस थांबलेली आहे. मनोज हळूवार आपली मान आपल्या मांडीतून बाहेर काढतो. बघतो तर तो जालनाच्या स्टेशनवर होता. एसटीचा दरवाजा खुल्ला होता.
मागे बघितलं तर ती मुलगी गायब होती. पूर्ण ST खाली होती. मनोज आपली बॅग घेतो आणि हळूवार खाली उतरतो आणि त्या STकडे बघतो. ST उभीच, ना ड्रायव्हर ना कंडक्टर नाही कोणी त्या बसस्टँडवर. मनोज आपल्या घरी येतो. आपल्या घरी आल्याच्या नंतर आपल्या घरच्यांना सगळं सांगतो हे प्रकरण. घरचे म्हणतात की बाबा जाऊ दे, तुम्ही इथपर्यंत आले ना बस झालं. पण मनोज आत्ता पण कन्फ्युजनमध्ये होता. औरंगाबादमध्ये मी सिडको बसस्टँडवर बसलेला या बसमध्ये तिथून इथपर्यंत आलो कसा? बरं आलो तर आलो, आणि याच्यामध्ये ज्या घडलेल्या घटना होत्या त्या पूर्ण तर भूतासारख्याच होत्या. आयुष्यामध्ये मी कधी असं बघितलंच नाही. आणि मग अचानक मी जालन्याच्या बसस्टँडवर आलो. मला काही इजा न होता. ही देवाची कृपा म्हणाव की भूतांची कृपा म्हणाव. तर मित्रांनो, तुम्हाला जर स्टोरी आवडली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक ईमेल ID दिलेला आहे, त्याच्यासोबतच एक इंस्टाग्राम ID सुद्धा दिलेला आहे. तुम्हाला तुमची स्टोरी जर शेअर करायची असेल तर त्या दोन्ही ऑप्शनपैकी कोणालाही शेअर करू शकता. आणि तुम्हाला जर अजून सोपी पद्धत पाहिजे असेल तर खाली स्क्रीनवर सुद्धा एक नंबर देतोय, त्या नंबरवर सुद्धा तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. तर चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, समोरच्या खऱ्या अनुभवामध्ये. नमस्कार.